हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिवाळ्यात बाजरी खाण्याचे आपल्या आरोग्यासाठी काय फायदे आहेत हे जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पोळीऐवजी बाजरीची भाकरी खाल्ल्याने शरीराला फायदे होतात. बाजरीच्या भाकरीमध्ये भरपूर पोषक तत्वे असतात आणि ज्यामुळे अनेक आरोग्यदायी फायदे आपल्याला मिळतात. आजकालच्या आपल्या व्यस्त जीवनशैलीमुळे आणि खाण्यापिण्याच्या बदलत्या सवयींमुळे आरोग्याच्या अनेक समस्या आपल्याला निर्माण होत आहेत. मधुमेह, लठ्ठपणा, हृदयविकार असे अनेक आजार आपल्या जीवनावर परिणाम करत आहेत. या समस्यांना तोंड देण्यासाठी आपल्याला आपल्या आहारात बदल करणे आवश्यक आहे. आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेली पोळी खातो, पण त्याऐवजी बाजरीची भाकरी खाल्ल्याने शरीरात अनेक बदल दिसून येतात. पंधरा दिवस सतत बाजरीची भाकरी खाल्ल्याने कोणते फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. बाजरी हे एक सुपरफूड आहे जे शतकानुशतके भारतात खाल्ले जाते. यामध्ये फायबर, प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. बाजरीत असलेले फायबर पचनसंस्थेला निरोगी ठेवण्यास मदत करते आणि वजन कमी करण्यासही मदत करते. बाजरी खाण्याचे फायदे. एक, वजन कमी करते. बाजरीमध्ये जास्त प्रमाणात फायबर असते, त्यामुळे तुम्हाला बराच वेळ पोट भरल्यासारखे वाटते. हे तुम्हाला जास्त अन्न खाण्यापासून प्रतिबंधित करते आणि वजन कमी करण्यास मदत करते. दोन, रक्तातील साखर नियंत्रित करते. बाजरीमध्ये कमी ग्लायसेमिक इंडेक्स आहे, याचा अर्थ रक्तातील साखरेची पातळी हळूहळू वाढवते. त्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांना त्यांच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत होते. तीन, पचनसंस्था निरोगी ठेवते. बाजरीत असलेले फायबर पचनसंस्था निरोगी ठेवण्यास मदत करते. त्यामुळे बद्धकोष्ठता, ॲसिडिटी, अपचन यासारख्या समस्यांपासून आराम मिळतो. त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर. बाजरीतील अँटीऑक्सिडंट्स असतात, ते त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करतात. अँटीऑक्सिडंट केसांना चमकदार बनवण्यासाठी सुद्धा मदत करतात. पाच, हृदयाचे आरोग्य सुधारते. बाजरीत असलेले मॅग्नेशियम रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात आणि हृदयविकाराचा धोका कमी करतात. सहा, हाडे मजबूत करते. बाजरीमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस असते, जे हाडे मजबूत करण्यास मदत करतात. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.